छत्रपती संभाजीनगर शहरास पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या 56 दशलक्ष लिटर आणि 26 दशलक्ष लिटर योजनेवरील ढोरकिन पंपगृह येथे 4 वाजता विद्युत पुरवठा खंडित झाला होता. महावितरणकडून दुरुस्तीचे काम पूर्ण करण्यात आले असून सर्व यंत्रणा सुरळीत झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरास पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या ढोरकिन पंपगृह येथील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. त्यानंतर सदर बिघाड शोधण्यासाठी महावितरण कंपनीचे पथक लाईनची पाहणी करून त्यांनी अनेक वेळा वीज पुरवठा सुरळीत करण्याचे प्रयत्न केले, परंतु वीज पुरवठा स्थिर राहू शकला नाही. अखेर पेट्रोलिंग दरम्यान वायफेज कंडक्टर तुटलेला आढळून आला. यानंतर कंडक्टर जोडणीचे काम पूर्ण करून चाचणी घेताना सदरील लाईनवरील इन्सुलेटर खराब झाले. त्यामुळे इन्सुलेटर बदलण्याचे काम हाती घेण्यात आले व त्यासाठी थोडा जास्तीचा वेळ लागला. अखेर महावितरणतर्फे सर्व दुरुस्तीचे काम पूर्ण केल्यानंतर शनिवारी पहाटे 4:30 वाजता विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला. अशा प्रकारे विद्युत पुरवठा खंडित झाल्याने 56 दशलक्ष लिटर व 26 दशलक्ष लिटर योजनेवर एकूण 12 तास 20 मिनिटे खंडकाळ झाला आहे. त्यामुळे पाणी पुरवठा काही प्रमाणात विस्कळीत होण्याची शक्यता आहे.